राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे स्पष्टवक्ते असल्याने ते कधी काय बोलतील याचा नेम नाही. प्रशासकीय अधिकारी वर्ग तर दचकूनच असतो. सर्वसामान्य नागरिकांच्या अडीअडचणी सोडवताना ते कोणाचीही भीडभाड न राखता त्यांची खरडपट्टी काढतात. असाच प्रकारचा खराडवाडी येथील स्थानिक नेत्यांनी कॉलेजची मागणी केल्यानंतर मात्र बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार यांची गाडी रुळावरून घसरली. मात्र कार्यक्रम ठिकाणी असलेल्या सर्व नागरिकांमधून एकच हशा पिकला. काय म्हणतात अजित पवार ते पाहूयात.
आज तर खराडवाडीची एक भगिनी आली कन्हेरीपासून निंबूतपर्यंत. आज तर खराडवाडीची एक भगिनी आली आणि ती काहीतरी शिक्षण संस्था का काय चाल तरी चालवते पुण्यामध्ये. मला म्हणली, दादा खराडवाडीमध्ये मला कॉलेजच काढायचं, तुम्ही तरी काढा. अगं म्हणलं, खराडवाडीमध्ये कॉलेज काढून कोणी येणार? आता सुप्याला मध्ये कॉलेज काढलं, हे सगळं शौकत असेल किंवा बीके असेल किंवा भरत असेल, ह्या सगळ्या सुपेकरांनी मागणी केली. ती आत्ताच कुठं इमारत बांधतोय. आता एवढ्या जागोजागी कॉलेजेस आपल्याला काढता येत नाही. आपल्या पाट्यास रोडला पण काही माझ्या तरुण सहकारी मित्रांनी मला वाटतं डी फार्मसी बी फार्मसी काढलेलं आहे, तेही चांगलं चाललंय. मला आजच त्यांनी सांगितलं, दादा एकदा या. सांगायचं तात्पर्य की कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुली लाग मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो, ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो.
नमस्कार, ninety one India news नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.